भिवंडी लोकसभेचे लोकप्रिय खासदार कपिल पाटील यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून शहापूर येथील ठाणे जिल्हा उपविभागीय अध्यक्ष संतोष शिंदे यांनी वृद्ध महिलांच्या हस्ते केक कापून वाढदिवस साजरा केला.
बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तू जिए हजारों साल, ये मेरी है आरज़ू। Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to sweetheart, happy birthday to you.
Santosh Shinde यांनी पाचशे गरजू कुटुंबांना दोन हजार किलो धान्य वाटप केले.
बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तू जिए हजारों साल, ये मेरी है आरज़ू। Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to sweetheart, happy birthday to you. बेकरार हो के दामन थाम लूं मैं
आज आमचे माननीय खासदार कार्यसम्राट कपिल पाटील साहेब यांचा वाढदिवस आहे. या वाढदिवसानिमित्त आम्ही धान्य वाटप पाचशे कुटुंबांना करणार आहोत, तर जेणेकरून या गोरगरीब जी जनता आहे त्याच्यात आम्ही काय कार्ड बघितलेलं नाहीत का पिवळा आहे का भगवा कार्ड आहे, जे खरोखर गरीब परिस्थिती आहे अशा लोकांना आम्ही धान्य वाटप करणार आहे. तर जेणेकरून या निमित्ताने तरी त्या बिचाऱ्यांना आपण काहीतरी थोडीफार मदत करू शकतो आमच्या. हा, त्यांना आम्ही एक कुपन दिलेले आहेत आणि आमचे जे काही कार्यकर्ते जे आहेत त्या त्या भागात जिथं आहेत तिथले वार्ड अध्यक्ष असो, गट प्रमुख, आमचे शहर अध्यक्ष विजय देशमुख, या सर्वांनी त्या त्या वार्डात जाऊन त्यांना स्वतः कुपन देऊन आणि त्या लोकांना इकडं बोलवले.
किसका, बेकरार हो के दामन थाम लूं मैं किसका, क्या मिसाल दूं मैं तेरे नाम लूं मैं किसका। नहीं नहीं ऐसा हसी कोई नहीं है, जिस पे ये नजर रुक जाए, बेमिसाल जो कहलाए, जिए हजारों साल, ये मेरी है आरज़ू। Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to sweetheart, happy birthday to you.
आज अ, भिवंडी लोकसभेचे कार्यसम्राट खासदार आणि अ, आमच्या भारतीय जनता पार्टीचे ठाणे पालघर विभागीय अध्यक्ष माननीय श्री कपिल पाटील साहेब यांचा वाढदिवस आहे. आणि आमचे जे विभागीय उपाध्यक्ष आहेत ठाणे आणि ब- पालघर उपाध्यक्ष संतोष शिंदे यांच्या वतीने हे धान्य वाटप केलं जात आहे अ, खासदारांच्या वाढदिवसाप्रित्यर्थ. मला वाटते सबका साथ सबका विकास हे भाजपाचं जे ब्रीदवाक्य आहे त्या अनुसरून संतोष शिंदे हा गेले बऱ्याच वर्षापासून उपक्रम राबवतात आणि खासदारांच्या वाढदिवसापासून तीन वर्षापासून आम्ही हा उपक्रम राबवतो आहोत. गरीब जनतेला खरोखर या धान्याचा उपयोग होतो आणि त्यात एक समाजसेवा करण्याचा एक आम्हाला अतिशय चांगला आनंद मिळतो.
और की तरह कुछ मैं भी तोहफा आज लाता, और की तरह कुछ मैं भी तोहफा आज लाता। मैं तेरी हंसी महफिल में फूल लेके आता, जिन्हें कहा उसे चाहा फूलों की जरूरत, जो पहाड़ खुद कहलाए हर कली का दिल धड़काए, तू जिए हजारों साल, ये मेरी है आरज़ू। Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to sweetheart, happy birthday to you. फूल ने चमन से तुझको है सलाम भेजा, फूल ने चमन से तुझको है सलाम भेजा, ताल ने गगन से तुझको है कयाम भेजा.
यावेळी बी जे पीचे अरुण कासार, भास्कर जाधव, विजय देशमुख, गौतम गोडे, विवेक नार्वेकर, राजा पठारी, व्यंकट देवल, वैदही नार्वेकर, रजनी शिंदे, अर्चना पवार, विनोद केने आणि सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.